भयपटांचे चाहते आहात? मग हे 5 चित्रपट तुमच्यासाठी. लपाछपी. शहरातलं एक जोडपं जे गावात राहायला जातं. काही कामाने नवरा परत शहरात जातो व गावात राहते त्याची गरोदर बायको. तिथे तिला भेटतात 3 छोटी मुलं आणि एक रेडिओ व सुरू होतो एक लपाछपीचा वेगळाच खेळ. आतून घाबरवून टाकणारा हा चित्रपट सामाजिक समस्यांवर देखील प्रकाश टाकतो. याचा IMDb rating 7.6 आहे. रहस्य आणि भयाने भरलेला हा चित्रपट पाहिल्यावर अंगावर काटा आल्याशिवाय राहणार नाही. अनवट. शहरातील एक प्रसिद्ध डॉक्टर व त्याची पत्नी त्यांच्या आजोबांच्या इच्छेखातर एक वर्ष गावात राहायला येतात. इथे येऊन इथल्या लोकांची सेवा त्यांना करायची असते. डॉक्टरची पत्नी आर्किओलॉजिस्ट असते. तिला गावातलं आयुष्य अनुभवायचं असतं, तिथल्या वस्तूंचा अभ्यास करायचा असतो. म्हणून क्वार्टरमध्ये न राहता ते एका वाड्याची निवड करतात. परंतु इथे डॉक्टरच्या पत्नीला विचित्र अनुभव यायला सुरुवात होते. याचा IMDb rating 6.3 आहे. उत्कंठा वाढवणारी दृश्ये, त्याला जुळणारं संगीत आणि अनपेक्षित असा शेवट. गूढ वातावरणाने भारून टाकलेला हा सिनेमा नक्की पहा. बळी. चित्रपटाची कथा एका मध्यमवर्गीय वडील आणि त्यांच्या मुलाभोवती फिरते. श्रीकांतचा 7 वर्षाचा मुलगा मंदार चक्कर येऊन पडतो आणि त्याच्या निदानासाठी त्याला जनसंजीवन हॉस्पिटलमध्ये नेले जाते. मंदार एका पारिचारिकेसोबत बोलायला सुरुवात करतो. मंदार ती पारिचारिका हॉस्पिटलच्या पडक्या भागामध्ये राहत असल्याचा दावा करतो. इथून एकामागोमाग एक अनपेक्षित घटना घडायला सुरू होतात आणि बऱ्याच अशा गोष्टींचा उलगडा होतो ज्याची कोणी कल्पना देखील केलेली नसते. याचा IMDb rating आहे 6.5. भयाने भरलेला हा चित्रपट तितकाच भावनिक देखील आहे. चकवा. परदेशात शिकलेला इंजिनियर म्हणजेच तुषार त्याच्या गावात एका प्रकल्पाच्या निमित्ताने काम करायला येतो. तो त्याच्या गावी पोहोचल्यावर काही ना काही गूढ घटना व्हायला सुरुवात होतात ज्या त्याच्या समजण्यापलीकडे असतात. स्वतःच्याच घरात रात्री अपरात्री वेगवेगळे आवाज ऐकू येणे, सतत कोणीतरी आपला पाठलाग करतोय असा भास आणि एक घाबरलेली मुलगी, या सगळ्यातून तुषार एका वेगळ्या शोधात निघतो. अंगावर येणारे भयानक असे कोणतेही सीन यात नसूनही हा चित्रपट आपली झोप उडवतो ते यातील चित्रीकरणाने व संगीताने. कथा इतकी विलक्षण की ज्याची आपण कल्पना देखील करू शकणार नाही. याचा IMDb rating आहे 6.7. नक्की पहा. सावरखेड एक गाव. या गावाला आदर्श गाव म्हणून मान्यता मिळते. या गावातल्या 2 राजकारण्यांचा एकमेकांशी काही कारणांनी वैर असते. त्यातल्या पाटील यांचा मुलगा राहुल परदेशातून शिक्षण पूर्ण करून गावी येतो. त्याचवेळी मुंबईची रिपोर्टर गावात येते आणि गावच्या बातम्या कव्हर करण्यासाठी पाटील यांच्यासोबत राहते. पाटील व्यवसायाच्या सहलीला निघून जातात आणि इथून गावात विचित्र घटना घडायला सुरू होतात. लोकांचे मृत्यू, अचानक होणारे अपघात, जीवघेणे हल्ले यासारख्या घटनांचा शोध राहुल आणि त्यांचे मित्र घ्यायला ठरवतात आणि याचा परिणाम त्यांना अनेक अशा आश्चर्यकारक घटनांचा उलगडा होतो.
याचा IMDb rating आहे 7.1. प्रत्येकाचा उत्तम अभिनय, अचंबित करणारे प्रसंग आणि चित्रपटाचा अनपेक्षित शेवट यामुळे हा चित्रपट मस्ट वॉच ठरतो. यापैकी तुम्ही कोणते चित्रपट पाहिले असतील तर आम्हाला नक्की कळवा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.